आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
पर ज्यांच्या नादात या पोरांनी अभ्यास सोडलाय ना महाराज, तिला 88% मार्क आहेत. 88 किती आणि याला किती आहे? 41. आता 88% तिथं झालं मेडिकल admission सोलापूरला. याला गावचं कॉलेज सुद्धा म्हणलं बा तुमचं बियाणं नको, ते नको. त्याने 3 मास्तरांना बदली करायला लावली, ते नका पाठवा आमच्या. तरी बोळा आळ गावच्या सर्वमध्ये पडली 2-4 माणसं, admission केलं, त्यातही त्याचे 3 विषय गेले. 11वीला 3 उडाले, 12वीला 4 उडाले, शेवटी आला कपाशी ग. आणि आता ती डॉक्टर झाली, मग तिला काय आता याच्या संग लग्न करायचे? आता ती मला सांगा बादली घेऊन गाई खाली बसेल का? तिला पाहिला डॉक्टर, आता तिला भेटला डॉक्टर. तिचंच पोरग एक दिवस गावात आलं, म्हणली मामा. तेव्हा या जागेवाल्याच्या डोळ्यातून खळखळा पाणी गळालं, पण त्या गळणाऱ्या पाण्याला किंमत शून्य होती, कारण एकदा वेळ निघून गेली ना बाळांनो, हातामध्ये काही राहत नाही. आज जागे व्हा, असं स्वतःचं कर्तृत्व घडवा, असं स्वतःचं कर्तृत्व घडवा. त्याच मुलीचा बाप एक दिवस येऊन तुमच्या बापाला म्हटला पाहिजे, तुमची पोरासह बरोबर आमच्या पोरीचं लग्न लावता का? हे कर्तृत्व स्वतः आयुष्यात कमवा. त्या दिवशी आपल्या आई बापाच्या डोळ्यात पाणी असेल, ते आनंदाश्रू असतील आणि तोच तुमचा खरा व्हॅलेंटाईन डे असेल, खरा व्हॅलेंटाईन डे असेल. पण आमच्या डोक्यात नुसता मोबाईल आहे. बरं, या मोबाईलचे असं झालंय महाराज, पोरांना काय दोष देता. आता आपल्या घरात डिग्री डिप्लोमा होल्डर मम्मा आणली, मम्मा शिकेल, ते शिकेल मम्मा आणल्यापासून गोंधळ झालाय घरात. ती एका हातानं कांदा परती दुसऱ्या हातानं मोबाईल चालली ती घरात. कांदा जळत जळत चालला तर सासूनं डोळं मोठं केलं, बाई गॅस संपू दे पण कांदा नको जाळू. पण सासांचं आता काही चालत नाही. पप्प्याने तिच्या पायी 3 वेळा पोलीस स्टेशन करूनच आणलंय तिला. सासूचं काय चालायचे घरात? लय अवघड आहे महाराज, लय अवघड आहे. बरं आता मला सांगा, जर तुम्हाला माझं बोलणं चुकीचं वाटतंय, गावातलं एक कुटुंब दाखवा बरं, आजचं पाकिट हार आपण सगळं देऊ त्यांना. फक्त एकच कुटुंब दाखवा ज्यांच्या घरात 4 वर्षाच्या आतली पोरं आहेत आणि मोबाईल न देता दूध पितात भाऊ. मोबाईल न देता जेवण करतात, दूध पितात. आहे का? आपलं कार्ट 6 महिन्याचं कार्ट म्हणतंय मम्मी जेवण नको, मोबाईल दे. आता मम्माच्याच हातात मोबाईल आहे का ते कार्ट काय करी? पोरांचं सोडा महाराज, आता आईच्याच हातात जर 24 तास मोबाईल असेल काय करावं त्या पोरानं? तुम्ही सांगा काय करावं? सासूनं डोळं मोठं करून सुद्धा फायदा होत नाही. आणि आपल्या पोरांच्या हातातले मोबाईल बरं त्यात तिला जुनी मैत्रीण भेटावं, बाबा बाबा बाबा. मग ती एका हातानं कांदा परतीत असली तरी दुसऱ्या हातानं नुसता मोबाईल चाली ती, कशीच ग तू, बरी आहेस ना तू? हो आता 2 महिन्यापूर्वी लग्न झालं माझं, आपलं 2 वर्षापूर्वी लग्न झालं माझं.
पण तेव्हापासून भेट नाही आपली. बाकी कसं चाललंय तुझं? हो आली की ये आमच्याकडं. आता काही काहींची अवस्था तर अशी आहे महाराज, छोटी छोटी पोरं आहेत घरात, त्या पोरांक लक्ष नाही, ती जेवायला बसली तरी एक हात मोबाईल वय, एक कार्ट पळत आलं, हिचं चालू होतं, कशीच ग तू, बरीच ना तू, बाकी काय चाललंय तुझं? आता ते पोर छोटसच अवघ्या 4 वर्षाचं, ते पळत आलं, मम्मी शी. ती म्हणली चिंटू थांब जरा, माझं काम चाललंय ना, नंतर हो बाहेर. परत आता हिला जुनीच मैत्रीण भेटली होती, कशी आहेस तू, बाकी काय चाललंय तुझं, बाकी सगळं बरं आहे ना? आता 3च वर्षाचं कार्ट आहे, कवर दम धरील महाराज. ते परत आलं, मम्मी शी. ती म्हणली पप्या तुला एकदा सांगितलं बुवा, दोनदा सांगत आहे, बाहेर थांब, नंतर माझं काम चाललंय ना. परत हो हो तुझ्या दाजींना आले की सांग नक्की, मी येते तुला भेटायला नक्की, आले की सोलापूरला, बाकी काय चाललंय तुझं? आता 3च वर्षाचं आहे, कवर दम धरील महाराज. ते परत आलं, मम्मी शी. आता ही मूड मध्येच होती, ही म्हणली पप्या तुला एकदा सांगितलं बुवा, दोनदा सांगते बुवा, तिसऱ्यांदा सांगते ग बस, नाही इथं बस. आता 3च वर्षाचं आहे, कवर दम धरील महाराज. ते पाहता काय माया बसलं ना ते तिथं, हिचं आपलं चाललंय, कशीच ग तू, बाकी बरं आहे ना? शेवटी सासू बाहेरून आली आणि तिने तो डाळ भात पाहिला, बा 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 बा. मग सासूनं डोक्याला हात लावला, सासू म्हणली पाया पडते सुनबाई, बंद कर तुझी चाल, पहिलं तुझं WhatsApp चुलीमध्ये जाळ, रोज नवीन फॅशन करून नवीन काढते फोटो, अगं रडून रडून उपाशी झोपून जातो छोटू, डीपी का फिफी बदलण्याच्या नादात करपून जाते डाळ, पहिलं तुझं WhatsApp चुलीमध्ये जाळ. खऱ्या अर्थानं लगीन झालंय आपलं, शहाण्यासारखं वागावं, 4 दिवसाचं हे सासू सासरं तोंड भरून बोलावं, हे मरून गेल्यावर बस वाजवी टाळ, पहिलं तुझं WhatsApp चुलीमध्ये जाळ, रोज एक menu बनवते. आता तुमचं काय ना आमचं काय महाराज, आम्ही तुमच्या समोर आलो का मग बोलतोय, नाही तर आमचं लय अवघड राहते महाराज. आम्ही फक्त तुमच्या समोर आल्यावरच आहे. आता आपल्या घरात एक नवीन menu आलाय. पहिल्या जुन्या काळात आपल्या घरातली आजी नातीला आणि मुलीला शिकून पाठवत होती स्वयंपाक असा करतात. आता आपल्या घरात menu शिकवला जात नाही. आता नवीन सुनानं नवीन menu आणलाय, google menu. गुगल एक टिपसून हे टाकणे, एक टिपसून हे टाकणे, बिचारा नवरा उपाशी मारणे. रोज एक menu बनवते, झोपायला वाजवते 12, पुलाव वाजतो ग चांगला, त्या दगड आणि गारा, ट्रंक ट्रंक वाजतो फोन, पोरी लक्ष थोडं टाळ, पहिलं तुझं WhatsApp चुलीमध्ये जाळ. मान्य आहे दुनिया चंद्रावर गेली, तू आपली मान मर्यादा पाळ, नाही तर पोटातूनच एक दिवस net pack मारायला सांगेल तुझं बाळ, मारायला सांगेल तुझं बाळ. महाराज कदाचित हा तुम्हाला विनोद वाटला असेल, कदाचित तुम्हाला विनोद वाटला असेल, पण 25, 30, 40 वर्षापूर्वी इथून सोलापूरला जाताना इथं सगळे ज्येष्ठ आजी आजोबा बसलेत, असं तुम्हाला कधीच वाटलं नव्हतं एसटीत 20 रुपयाची पाण्याची बाटली विकत घ्यावी लागेल. आज विकत घ्यावी लागते. आणि जर काळ बदलला नाही ना तर एवढी भयंकर अवस्था येणार, एवढी भयंकर की नंतर आमच्या पोरांच्या हातातले मोबाईल आमच्या पोरांना संपवणारे असणार आहेत. कारण या वर्षामध्ये 3232 बळी मायोपिया नावाच्या आजारानं 5 वर्षातील आतील लहान मुलांचे घेतलेत. तुमच्याकडे pupg आहे का? pupg आहेत ना? ते pupg वाले तर प्युअर पागल महाराज. तो मालच एवढा पागल झालाय कसा हेच कळत नाही. बरं, हे पागल यांनी लग्नात सुद्धा उखाणे पबजीचे आणलेत. परवा एका लग्नाला गेलो, ते म्हणले थांबा भाऊ आशीर्वाद द्यायला. म्हणलं अजून आम्हालाच आशीर्वादाची गरज आहे भाऊ, तुम्हाला कुठून देऊ? पण देतो म्हणलं ठीक आहे भाऊ, काळजी करायची नाही. पण नवरदेवाचा उखाणा ऐकला आणि 1.5 फूट लांब पळत सुटलो. उखाणाच असा घेतला. खेळत होतो pupg, आता तुमच्या डोक्यावरून जाईल हा मागच्यांसाठी. खेळत होतो pupg, आला ब्ल्यू झोन, गुड्डीचं नाव घेतो, get to the safe zone. पबजीनं काय दिलंय? pupg, ह्या पबजीचा कर तर एवढा आहे महाराज भयंकर. आता आमच्या राजगुरुनगर खेडच्या कोर्टात एक केस आली होती आणि मला त्या केसमध्ये अशासाठी बोलवलं होतं की माझं क्षेत्रच असं आहे की आमचं काम हे तिच्यामध्ये समन्वयाचं काम. मला बोलवलं, मी ती केस पाहिली आणि पायाखालची वाळू सरकली. सत्य परिस्थिती, विनोद नाही. खेडच्या कोर्टात एक केस आली होती. नवऱ्याला 45,000 पगार होता. संध्याकाळी घरी आला, जेवण झालं, 11 वाजता घरातून निघून जायचा, पहाटे 4ला घरी यायचा. पण पहाटे 4ला महिना झाला. शेवटी बायकोनं विचार केला नवरा जातो कुठं, म्हणून एक दिवस पाठलाग केला, तो कुठंच जात नव्हता. घराच्या मागे असणाऱ्या झाडाखाली बसून रातभर pupg खेळत होता. इथपर्यंत वाईट अवस्था आज निर्माण झाली, ही बदलायला हवी. या कुठंतरी हिच्यामधून आम्ही बाहेर पडायला हवं. आणि जर आम्ही आज बाहेर पडलो नाही तर येणारा काळ अत्यंत भयंकर असणार आहे.